तर मग आम्ही ते चेंज करायला जात आहोत. तर मग म्हणलं चला जात आहोत तर ते तुमच्यासोबत पण शेअर करते. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता 10:30 वाजत आलेले आहे आणि मी अशी रेडी झालेली आहे सिम्पलसी, कारण की आम्ही चाललेलो आहोत market मध्ये. तर बदलापूरच्या नाही, तर आज जात आहोत आपण ulhasnagarच्या market मध्ये. तर मग चला ते तुमच्यासोबत शेअर करते, काय काय shopping करतोय तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आमच्या सोसायटीमध्ये जो प्रोग्राम आहे तर त्याच्यासाठी आम्ही डान्स परफॉर्मन्स करत आहोत, तर त्यासाठी आम्हाला कॉस्ट्युम्स घ्यायचे आहेत. तर ॲक्च्युली ते आणलेले काल त्या लोकांनी, परंतु ते व्यवस्थित असे झाले नाहीत, काहींना झाले काहींना नाही. तर मग आम्ही ते चेंज करायला जात आहोत. तर मग म्हणलं चला जात आहोत तर ते तुमच्यासोबत पण शेअर करते, कोणत्या शॉपमध्ये जातोय, काय shopping करतोय तर ते पण. आणि अजून पण मग बाकीची थोडीफार करूच, कारण की दोन दोन डान्स आहेत, तर त्याच्यासाठी ज्वेलरी वगैरे जे बेसिक सामान आहे ते पण लागेल. तर मग आपण ते पण shopping करूया थोडीशी. आणि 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 सध्या झुडिओमध्ये सेल आहे, तर जवळच झुडिओ आहे, तर पॉसिबल झालं तर तिथे जाणार आहोत, कारण की ते एवढं काय अर्जंट नाही, जे महत्त्वाचं काम आहे पहिले तर ते करून घेणार आहोत. आणि जर का टाईम भेटलाच, कारण की आम्हाला 1 वाजेपर्यंत यायचं आहे, कारण की मग श्रेयांशला स्कूलमधून घ्यायचं, पिकअप करायचं आहे, तर त्यासाठी. आणि आता मी त्याला सोडून आली, मग माझं आवरलं तर आता निघूया. तर मी आणि एक माझी फ्रेंड आहे तर ती जात आहोत, तर ती कोण आहे तर ते तुम्हाला दाखवेल. तर चला मग निघूयात आता. सो चला आता तुम्ही पाहू शकता ही रुची आहे, आता दिसणार नाही. <laughs> तर चला आम्ही बॅग वगैरे घेतलेली आहे, या ब्लू बॅगमध्ये सगळे आमचे जे dress आहेत तर ते आहेत. तर चला आता निघूयात, कारण की त्यांनी आम्हाला 11चा टाईम दिला आहे ना, तर 11 वाजेपर्यंत तिथं पोचायचं. पोचू, ही चांगली ड्रायव्हर येते हिला. चला आता नाही आले तर हिच्यावरती हे करा, चला निघूया.
1 hour later.
So तर फायनली आम्ही थोडासा प्रवास करून इथे ulhasnagarच्या market मध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि इथे जात आहोत त्या शॉपमध्ये जिथे आम्ही पहिली shopping केलेली तिथे. तर त्या दादांना आम्ही फॉलो करत आहोत, परंतु ते एवढे फास्ट फास्ट चालत होते की आणि इथे कसं गल्ली गल्लीमध्ये असतं ना, तर ते समजून येत नव्हतं पटकन की ते कुठे चाललेत. तर मग त्याचीच गडबड चालू होती. तर मग त्यांच्या मागे मागे आम्ही त्यांना फॉलो करून चाललेलो. तर हे आहे ulhasnagarचं market आणि फायनली आम्ही शॉपमध्ये आलो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे जे ड्रेसेस आहेत तर ते दाखवत होते. तिथे थोडीशी shopping केली आणि त्यानंतर आम्ही पुढच्या शॉपमध्ये आलो. तर तुम्ही पाहू शकता इथे छान छान असे सुंदर सुंदर रिझनेबल रेटमध्ये dress भेटून जातात, जे तुम्ही नॉर्मल म्हणजे इथे डेली यूजपासून तर तुम्ही पार्टी फंक्शन जे ब्राईडचे वगैरे असतात तर तिथपर्यंत हे सगळं इथेच या मार्केटमध्ये होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता सुंदर सुंदर असे जे ड्रेसेस आहेत तर ते आहेत इथे पाहायला. आणि अजून एक हा जो dress आहे तर तो हा मला खूप आवडलेला, परंतु आमची shopping झाली होती आणि त्याच्यानंतर आम्ही पाहिलं तर मग डबल डबल घेण्यात काहीच अर्थ नव्हता. याच्या ज्या प्लेट्स आहेत तर त्या मला खूप आवडलेल्या, तर एकदम छान अशा वाटत होत्या. तर चला असं आता shopping झाली तर आता काहीच नाही करू शकत, कारण की दुसऱ्या दुकानात आवडलेले.
थोडंसं मोठंच घे रे.
त्याच्यानंतर हे वाले जे ड्रेसेस आहेत ते.
3 hours later.
चला आता बरीचशी खरेदी केल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत. थोडीशी पेट पूजा करूयात आता, कारण की खायची गरज आहे. तर तुम्हाला बॅगा दाखवते किती राहत शकता, एवढ्या बॅगा झाल्यात आमच्या. चला आता काहीतरी ऑर्डर करूयात.
A few minutes later.
तर आम्ही इथे ऑर्डर केली आहे पावभाजी आणि डोसा. तर चला आता याचा मस्त आस्वाद घेऊया.
1 hour later.
so Finally आम्ही इथे घरी आलेलो आहोत आणि श्रियांश इथे राहिलं होतं हो ना अभिज्ञाच्या घरी. हा, तुला करमलं? तुम्ही दोघांनी मस्ती केली? हो. तर चला फायनली आता आम्ही shopping करून आलेलो आहोत. आता काय काय केली काय काय नाही तर ते पण तुमच्यासोबत शेअर करतो हो ना अभिज्ञा? हो, क्युती क्युती पतोडी आ बुम. आणि ही बघा कशी मस्ती करते. आणि आणि अरे दोघे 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 दोघे, ओ my God, अरे दोघे दोघे केल्यावर माझं काय होईल? आ अरे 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 मी मरून जाईल रे. बस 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 बस, पोरांची कशी मस्ती. आणि घरामध्ये सगळे खेळणे खेळणे करून टाकले त्यांनी हो ना. बस, जा जा ह्या माऊला त्रास द्या आता, जा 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 सावीच्या मम्मीला त्रास द्या, जा सावीच्या मम्मीला त्रास द्या, जा जा सावीच्या मम्मीला त्रास दे. तर चला मग आता हे लोक येतील, मग आपण पाहूयात की काय काय घेतलंय, कसं कसं घेतलंय. आता हे दोघं जी shopping आहे ती घेऊन येतील. ये हळू रे, आमचा जीव आहे त्याच्यामध्ये. ये ते जड आहे. हा ओढत आण ओढत आण.
देवकर्स.
Good bye good bye. ये तर याच्यामध्ये आहे सगळ्यात जास्त shopping हिचीच आहे माझी, जास्त काय नाही आहे.
प्रियांश देवकर.
बास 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 का, चला आता लांब व्हा तुम्ही लोक. ये खराब होईल खराब होईल खराब होईल आमचं. अरे आमचं खराब होणार.
स्टिचिंगचं हे जाईल.
हा बाबा आधीच तर माहित आहे ना. ये बास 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 बास.
हे ट्रान्सपरंट दिसत नाही ना, उघडल्यावर दिसतं ना आतून.
त्याच्यावर जाईल वजन.
2 hours later.
So चला तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि मी थोडंसं चेंज केलं, थोडंसं फ्रेश झाले. इथे श्रियांशला पण फ्रेश केलं आणि तुम्ही पाहू शकता आम्हाला काय भेटलं आहे. तर मध्ये जो फॅन्सी dress कॉम्पिटिशन होता, ज्याच्यामध्ये कम्युनिटी हेल्परचं जी थीम होती तर ती दिलेली, तर त्याच्यामध्ये तू काय बनलेला?
काय?
सोल्जर.
सोल्जर.
आणि माझ्या बेबीनी स्पीच पण छान दिलेलं, तर म्हणून माझ्या बेबीच्या फर्स्ट रँक आलेला, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच. मग आज श्रियांशला स्कूलमधून भेटलेलं आहे हे जे सर्टिफिकेट आहे तर ते आणि हे मेडल फर्स्ट रँकचं, असं असं बघा, ये फर्स्ट रँकचं हो ना.
आणि हे
तर चला मग आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहोत, थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आता जात आहोत श्रियांच्या स्कूलमध्ये जे ॲन्युअल फंक्शन आहे तर त्याची तयारी करायची आहे, म्हणजे डान्स वगैरेचे प्रॅक्टिस वगैरे, तर त्याच्यासाठी जात आहोत. तर खूप सगळं बिझी बिझी चालू आहे, परंतु आता काय ऑप्शन नाही आहे. तर चला खूप सगळी कामं पण पेंडिंग आहेत, ती पण करायची आहेत. तर चला मग आता तिकडे जाऊयात, तर थोडीशी डान्स प्रॅक्टिस वगैरे करूया आणि मग पाहूयात पुढे काय काय होतं ते शेअर करेल. So stay tune guys.
A few moments later.
So finally आत्ता 8 वाजत आलेले आहेत आणि आम्ही घरी आलेलो आहोत. तर तुम्ही पाहिलं असेल तर मस्त shopping वगैरे केली. तर काय काय केली आता एवढं डिटेलमध्ये दाखवत नाही, बस जे आमचे ड्रेसेस आहेत तर ते तुम्हाला डान्सच्या दिवशी पाहायला भेटतीलच. तर हे जे ड्रेसेस आहेत तर ते आमच्या सोसायटीमधला जो डान्स आहे तर त्याच्यासाठी घेतले होते आणि त्याची प्रॅक्टिस आम्ही रात्री करतो. तर जेवण वगैरे झालं निवांत 10, 10:30 वाजता करतो. डिपेंड्स असतं, पाणी आलं तर 10:30 वाजून जातात, नसेल तर मग 10:30पर्यंत करतच असतो. तर चला, तर एवढं डिटेल काय shopping चं मला काय बोलतात शूट नाही करता आलं, कारण की shopping करणार का शूट करणार याच्यामध्ये खूप कन्फ्युजन होतं. आणि एकदा shopping मध्ये शिरलं shopping करायला तर मग बाकीचं सगळं तहान भूक सगळं हरपूनच जातं. तर तसंच झालं ब्लॉगचं पण, एवढं काही मला शूट करता नाही आलं. तर ड्रेसेस वगैरे तुम्हाला सांगितलं डान्सच्या दिवशी पाहायला भेटतीलच. आणि मग त्याच्यानंतर जे गेलो तर ते स्कूलमध्ये जो श्रियांच्या स्कूलमध्ये आमचा परफॉर्मन्स असणार आहे तर त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी त्याचं झालं. आता आजचा उद्याच्याच दिवस होतं, तर परवा असणार आहे आमचा डान्स, तर 1 तारखेला आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेल कसं होतं आहे काय होतं आहे तर ते. तर चला आता जेवण वगैरे बनवून घेते. हे बाकी सगळं झालं तरी कामंही करावीच लागतात आपल्याला. तर मग चला जेवण वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर सगळं आवरून मग पुन्हा डान्स प्रॅक्टिसला जावं लागेल आमच्या सोसायटीच्या डान्समधल्या. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि ulhasnagarचं जे market आहे तिथे, तर तिथे एकदम रिजनेबल रेटमध्ये सगळं होऊन जातं, परंतु एकदा तिथे गेलं की खूप सगळे पैसे जातात, कारण की एकच गोष्ट घेऊन आपण थांबत नाही, तर आपल्याला खूप सगळ्या गोष्टी घ्यायच्या असतात. आणि तिथे गेल्यावर आपल्याला कळतं की आपण खरंच खूप गरीब आहे, आपल्याकडे खूप सगळ्या गोष्टी नाही आहेत, कारण की तिथं खूप सगळं shopping ला असतं, प्रत्येक गोष्टी हे असतं तिथे प्रत्येक संसारामध्ये, जे आपल्याला दैनंदिन लाईफमध्ये जे फंक्शनमध्ये लागतात, तर त्या सगळ्या गोष्टी तिथं भेटून जातात. तर मग त्यामुळे तर चला मग असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं हा जो shopping चा ब्लॉग आहे तो, ते कमेंट करून नक्की सांगा. याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.